हा सूर्य आणि हा जयद्रथ असं जे आपण म्हणतो तर नेमकं काय आहे, तर हे महाभारतावरून आलेला शब्द आहे. जो जयद्रथ जो होता म्हणजे खरं तर कौरवांचा तो जावाई पण आहे आणि महत्त्वाचं ज्यावेळेला अभिमन्यू चक्रव्यूहामध्ये अडकलेला होता, पांडव त्याला सोडायला गेले असताना जयद्रथाने त्यांना अडवलं, म्हणजेच अभिमन्यूच्या मृत्यूला कारण ठरलेला होता. आणि त्याच वेळेला अर्जुनानं प्रार्थना केली होती की माझ्या पुत्राचा मी बदला घेणार, ह्याला शिर काटेन. मात्र जयद्रथला सुद्धा वरदान मिळालं होतं, त्याला मारणं अवघड होतं. त्यावेळेला अर्जुनानं प्रार्थना केली की आज सूर्यास्तापूर्वी जर जयद्रथाला नाही मारलं तर मी अग्नीमध्ये स्वतःला समर्पित करणार आहे. पंचायत पडली, एक मोठाच मोहरा जाईल. श्रीकृष्णानं त्यावेळेला एक नवीन शक्कल लढवली आणि त्याच्यानुसार आपल्या सुदर्शन चक्रानं सूर्याला झाकळलं दिवसाच. आणि त्यामुळं जयद्रथाला वाटलं की आता अर्जुन समाप्त झालेला आहे आणि म्हणून तो पुढं आला आणि त्याच वेळेला त्याला मारलं गेलं आणि ते मन पडलं.